हाय फ्रेंड्स, मी सुप्रिया उपासे तुमचं माझ्या चॅनल Anusha's Classesमध्ये स्वागत आहे. तर आज आपण लहान मुलांना इंग्रजी विषय शिकवत असताना त्यांना अशा प्रकारे सुरुवात करा की त्यांना इंग्रजी वाचण्यासाठी खूप सोपी जाईल. तर आपण त्यांना अल्फाबेटबरोबरच त्यांचे फॉनिक साऊंडसुद्धा शिकवले पाहिजेत. तर फॉनिक साऊंड म्हणजे काय, तर आपले जे अल्फाबेट आहेत ए टू झेड, ह्या सर्व अल्फाबेटना एक फॉनिक साऊंड आहे. जसं ए ह्या अल्फाबेटचा साऊंड हा वर्ड्समध्ये प्रोनाऊन्स होत असताना ॲ, अ किंवा ए होतो. फॉर एक्झाम्पल ॲपल, ॲपल ह्या वर्डमध्ये एचा साऊंड हा ॲ होतो. त्याचबरोबर ant, A N T ant, अँटमध्ये एचा साऊंड हा ॲ होतो. चला तर मग आपण आता पुढच्या अल्फाबेटचे साऊंड काय आहेत ते पाहूया. तर बी अल्फाबेटचा साऊंड हा ब असा होतो. सी ह्या अल्फाबेटचा साऊंड हा क स असा होतो. डीचा साऊंड ड होतो. ई ह्या अल्फाबेटचा साऊंड ए होतो. फॉर एक्झाम्पल एलिफंट, एलिफंटमध्ये ईचा साऊंड हा ए होतो. त्याचबरोबर एग, एगमध्ये ईचा साऊंड हा ए होतो. एफ, एफचा साऊंड हा फ असा होतो. For example fan. जी या अल्फाबेटचा साऊंड हा ग होतो. For example goat, go. H ह्या अल्फाबेटचा साऊंड हा, एचचा साऊंड हा ह, हॅट. आयचा साऊंड हा ई होतो. For example Inc. जेचा साऊंड हा ज होतो. केचा साऊंड हा क होतो. For example kite. एलचा sound हा ल होतो. एमचा साऊंड म होतो. त्याचबरोबर एनचा साऊंड हा न होतो. For example net. Ocha sound हा ओ असा होतो. For example orange. पीचा साऊंड हा प होतो. क्यूचा साऊंड हा व असा होतो. For example queen.
आरचा साऊंड हा र असा होतो. एसचा साऊंड स, टीचा साऊंड ट, यूचा sound a, for example umbrella. व्हीचा sound हा व होतो. डब्ल्यूचा साऊंड हा व होतो. एक्सचा साऊंड हा एक्स असा होतो, क्स असा होतो. वायचा साऊंड हा य असा होतो. झेडचा साऊंड हा झ असा होतो. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या मुलांना अल्फाबेटबरोबरच हे फॉनिक साऊंड घेतले तर त्यांना इंग्रजी वाचण्यासाठी आणि वर्ड्स लक्षात ठेवण्यासाठी खूप सोपे जातील. त्यामुळे तुम्ही मुलांना अल्फाबेटबरोबरच फॉनिक साऊंडची देखील प्रॅक्टिस घ्या. अशा प्रकारे तुम्ही त्यांना मराठीमध्ये लिहून देखील दाखवू शकता. त्यामुळे त्यांना ते समजण्यासाठी आणि एक्झाम्पल देऊन घेतलं तर त्यांच्या जास्त लक्षात राहील. चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.